महाराष्ट्रात 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर उफाळून आलेल्या मांसाहार बंदी वादानं राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. काही नगरपालिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांस विक्री आणि बूच डखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने विरोधकांनी सरकारवर टीका चढवली. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हा निर्णय राज्य सरकारचा नसून 1988 पासून अस्तित्वात असलेल्या आदेशानुसार होत असल्याचं स्पष्ट केलं आणि या वादाची जबाबदारी तत्कालीन काँग्रेस सरकारवर टाकली. फडणवीस म्हणाले की त्यांनाही हा विषय माध्यमातून कळला. त्यांनी अनेक महानगरपालिकांकडून याची चौकशी केली असता सर्वांनी सांगितलं की 12 मे 1988 रोजी राज्य सरकारने GR काढला होता. दरवर्षी त्याच आधारे अशा प्रकारचे आदेश काढले जातात. एवढंच नव्हे तर त्यांनी उद्धव ठाकरे सरकारच्या काळातील आदेशाची प्रत देखील मिळाल्याचं सांगितलं आणि ती लवकरच माध्यमांसमोर मांडणार असल्याचंही जाहीर केलं. मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं की सरकार कोण काय खावं किंवा खाऊ नये हे ठरवत नाही. सरकारकडे करण्यासारखी बरीच महत्वाची कामे आहेत. लोकांना त्यांच्या आवडीचे अन्न खायचा पूर्ण अधिकार आहे असं ते म्हणाले. तसेच शाकाहारी खाणारे नपुंसक होतात असं वक्तव्य करणाऱ्यांची त्यांनी तीव्र शब्दात निंदा केली आणि त्याला मूर्खपणाचं विधान म्हटलं. वादाची मालिका मात्र मागील काही दिवसात वेगाने पुढे गेली. 4 ऑगस्टला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने मांसाहार बंदीचा आदेश काढला. 6 ऑगस्टला त्यांचे प्रसिद्धीपत्रक काढले आणि 10 ऑगस्टला NCP नेते जितेंद्र आव्हाड यांनी या निर्णयावर टीका केली. 11 ऑगस्टला नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर, 12 ऑगस्टला मालेगाव आणि 13 ऑगस्टला नाशिक महानगरपालिकेने असेच आदेश जारी केले. विरोधकांकडून यावर तीव्र प्रतिक्रिया आल्या. जितेंद्र आव्हाड यांनी विचारलं, लोकांनी काय खावं हे तुम्ही ठरवणारे कोण? AIMIM चे असदुद्दीन ओवेसी यांनी सोशल मीडियावर याला असंवैधानिक म्हटलं. ते म्हणाले की अशा आदेशांनी नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या निर्णयाला विरोध दर्शवला. मोठ्या शहरात विविध धर्म आणि जातीचे लोक राहतात. भावनिक दृष्टिकोन असेल तर लोक एक दिवस हा आदेश मान्य करतील, पण वारंवार राष्ट्रीय दिवसांच्या निमित्तानं असे आदेश लागू करणे योग्य नाही असं ते म्हणाले. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी वैयक्तिक परंपरेचा दाखला देत म्हटलंय की आमच्या घरात नवरात्रीतही प्रसादात झिंगे आणि मासे असतात, कारण ती आमची परंपरा आहे. हे धर्म किंवा राष्ट्रीय सुरक्षेचे प्रकरण नाही. कल्याण डोंबिवली आयुक्तांना या प्रकरणी निलंबित करावं. NCP नेत्या सुप्रिया सुळे यांनी काँग्रेसच्या काळात हा निर्णय झाल्याच्या दाव्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, शरद पवार 1995 मध्ये मुख्यमंत्री होते. 30 वर्षापूर्वीच्या चुका किती काळ पुढे नेणार? आताचे सरकार स्वतः निर्णय घेऊ शकतं. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र अतिशय तीव्र शब्दात हल्ला चढवलाय. त्यांनी म्हटले, तुम्ही महाराष्ट्राला नपुंसक बनवत आहात. डाळ भात श्रीखंडपुरी खाऊन युद्ध जिंकता येत नाही. त्यांच्या या विधानाने वादाला आणखी धार मिळाली. या संपूर्ण वादातून स्पष्ट झालं की मांसाहार बंदीचा मुद्दा केवळ अन्न संस्कृतीपुरता मर्यादित नाही, तर तो राजकीय आरोप प्रत्यारोपांचं नवं रणांगण ठरत आहे. एका बाजूला फडणवीस यांनी हा निर्णय जुन्या काँग्रेस सरकारचा असल्याचं सांगून सध्याच्या सरकारला जबाबदारीतून मुक्त करण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे विरोधकांनी सरकारवर लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणल्याचा आरोप कायम ठेवलाय. 15 ऑगस्ट सारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी अशा आदेशांना राजकीय रंग चढल्याने पुढील काही दिवसात हा वाद अजून चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.